नमस्कार, आपण आहोत उदगीर तालुक्यातल्या टिटगाळ या ठिकाणी आणि आपण सोयाबीनची या ठिकाणी पाहणी करतोय. अ, खरं तर अ, सोयाबीनची पाहणी करण्याचं कारण काय की यावर्षी एकतर अल्पसा पाऊस झाला, त्याच्यामध्ये अ, बऱ्यापैकी पीक आलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी विविध प्रकारचा प्रादुर्भाव अ, जो आहे तो सोयाबीनवर झालेला दिसून येतोय. त्यामध्ये उंटाळी असेल, चक्रीभुंगा असेल, अ, अ, त्यानंतर केसाळ अ, किडे असतील, त्यानंतर उंटाळी असेल, अशा प्रकारचे विविध अ, आणि गोगलगाय गोगलगायसुद्धा या ठिकाणी अ, गोगलगायचा सुद्धा प्रादुर्भाव झाला आहे. हे बघू शकता या ठिकाणी आपण, ही गोगलगाय आहे, अ, ही केसाळ अळी आहे आणि अशा प्रकारच्या या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला आहे. आणि खरं सांगायचं झालं तर अ, या शेतकऱ्यांना अ, मार्गदर्शन करणं हे कृषी खात्याचं काम आहे. उदगीर अ, अ, तालुक्याचे कृषी अ, खातं असेल किंवा जिल्ह्याचं कृषी खातं असेल, अ, या शेतकऱ्यांनी अनेक फवारण्या केलेल्या आहेत, तरीसुद्धा अ, हे जे हे जे किडे आहेत ते मेलेले नाहीत. आपल्यासोबत अ, स्वतः या अ, अ, शेताचे मालक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काका, काय नाव आहे तुमचं, काय सांगा?
नरसिंग दत्तात्रय पाटील.
अ, हे अ, शेत तुमचंच आहे?
हो हो.
मला सांगा, किती वेळा फवारणी केलीत तुम्ही?
तीन वेळेस केलेलं आहे.
तीन वेळेस केले.
हो हो.
अ, कुठलं औषध फवारले?
औषध कोरा यांच्या कंपनीचं आहे, डबे आहेत माझ्याजवळ.
हां हां.
तर दोन तीन वेळेस फवारून सुद्धा हे आळ्या मारत नाहीत, त्याच्यामुळं हे सगळे शेंगासुद्धा सुराखा पडले आहेत, त्याचे दाणे भरत नाहीत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अ, काय आता नेमकं तुमचं म्हणणं काय? कृषी सहाय्यक आले होते का?
नाही, कुणी आले नाहीत. नाही, को कोणतेही येऊन भेट दिलेले नाहीत.
तालुका अधिकारी? कोणीच आले नाही.
नाही नाही.
तर अशा पद्धतीने अ, खरं तर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची गरज आहे. आपण बघू शकता अतिशय अ, चांगलं अ, सोयाबीन या ठिकाणी आलेलं आहे, मात्र अ, या चार प्रकारच्या किडीमुळं अ, प्रादुर्भावामुळं हे सोयाबीन आता शेतकऱ्यांच्या हाताला लागेल की नाही हाही प्रश्न मोठा अ, या ठिकाणी निर्माण झालेला आहे. हे का हे बघू शकता आपण या ठिकाणी हे पूर्ण पान खाल्लेले आहेत किड्यांनी आणि हे अशा पद्धतीनं प्रादुर्भाव झालेला आहे. आता या ठिकाणी फुलं लागलेली आहेत, काही ठिकाणी चट्टे पण लागलेले आहेत आणि त्याचा या गोगलगाई असतील, उंटाळी असेल किंवा केसाळ अळी यामुळं हे पीक धोक्यामध्ये आहे. त्यामुळं तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्यांनी, तालुका कृषी खात्यांनी याकडे लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करून कोणती फवारणी केली पाहिजे याचं मार्गदर्शन करून ती फवारणी करायला लावायला पाहिजे.